ओ इत्थै कोई दिसदा जहांगीर तुक यार? बिहाड़ियां पिच्छे जुलदे यार, तू मां मौत दी कसम इधर ही है।
मित्रो, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काय घडलं होतं आठवतंय तुम्हाला? काश्मीरच्या पहलगाममध्ये पाकिस्तान पुरस्कृत आणि अमेरिकेच्या सी आय एनं ट्रेन करून शिकवून पाठवलेल्या मुसलमान दहशतवाद्यांनी तिथल्या मिनी स्वित्झर्लंड या टुरिस्ट स्पॉटवर अगदी सापळा रचून, म्हणजे स्थानिक खच्चरवाले, लोकल गाईड, टॅक्सीवाले या सगळ्यांना हाताशी धरून जो स्पॉट खराब हवामानामुळे बंद होता तो अनधिकृतरित्या उघडला, तिथवर भारतीय टुरिस्टना पोहोचू दिलं आणि मग एका बेसावध क्षणी त्यांच्यावर दहशतवादी हमला केला. त्यातल्या एकेकाला धर्म विचारून, नाव विचारून, शंका आली तर कलमा पाडायला लावून, सरतेशेवटी विजार उतरवून खातरजमा केल्यानंतर त्यांच्या बालबच्चांसमोर, बायका मुलांसमोर ठार केलं. नेमकं असं काय आगळं वेगळं क्वालिफिकेशन या ताईंच्या अंगी अचानक आलं होतं की पुण्यातल्या भाजपा पक्ष नेतृत्वाला एवढा पुळका आला या ताईंचा आणि त्यांनी त्याला महानगरपालिका निवडणूक लढवण्याचं तिकीट देऊन टाकलं. अचानक होणाऱ्या गोष्टी या योगायोग किंवा साक्षात्कार या सदरात मोडतात, पण यावेळेला हा योगायोग किंवा साक्षात्कार जो झाला आहे त्यावर लागलीच उतारा पण दिला गेला आणि या साक्षात्काराचा जो पहिला, दुसरा, तिसरा अंक होता तो संपला, त्यावर पडदा पडला. मित्रो, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काय घडलं होतं आठवतंय तुम्हाला? काश्मीरच्या पहलगाममध्ये पाकिस्तान पुरस्कृत आणि अमेरिकेच्या सी आय एनं ट्रेन करून शिकवून पाठवलेल्या मुसलमान दहशतवाद्यांनी तिथल्या मिनी स्वित्झर्लंड या टुरिस्ट स्पॉटवर अगदी सापळा रचून, म्हणजे स्थानिक खच्चरवाले, लोकल गाईड, टॅक्सीवाले या सगळ्यांना हाताशी धरून जो स्पॉट खराब हवामानामुळे बंद होता तो अनधिकृतरित्या उघडला, तिथवर भारतीय टुरिस्टना पोहोचू दिलं आणि मग एका बेसावध क्षणी त्यांच्यावर दहशतवादी हमला केला. त्यातल्या एकेकाला धर्म विचारून, नाव विचारून, शंका आली तर कलमा पाडायला लावून, सरतेशेवटी विजार उतरवून खातरजमा केल्यानंतर त्यांच्या बालबच्चांसमोर, बायका मुलांसमोर ठार केलं. हे सगळं घडत असताना जे काही घडत होतं त्याचं फुटेज काही पर्यटकांच्या मोबाईल कॅमेऱ्यात टिपलं गेलं होतं, ते आपल्याला पाहायला मिळतं, मिळालेलं आहे. हे बघितल्यानंतर, म्हणजे ते त्या क्लिप्स बघितल्यानंतर काय वाटलं असेल? ही घटना जेवढी हृदयद्रावक होती ना, तेवढीच ती चीड आणणारी होती. डोक्यात तिडीक जाईल अशा पद्धतीनं या लसणीच्या कांड्यांनी आमच्या हिंदू बांधवांना गोळ्या घालून ठार केलं होतं. याच पहलगाम हल्ल्यानंतर भारतीयांमध्ये, विशेषतः हिंदूंमध्ये जो काय रोष उद्रेक पाहायला मिळाला त्यामुळे सगळ्या लसूण शेतीवर संक्रांत आली होती. पाकिस्ताननं हे सी आय एच्या मदतीनं घडवलंय हे तर उघड होतं, पण काश्मीरी लांडे हे हिंदुस्थानी पर्यटकांच्या जीवावर आपला उदरनिर्वाह करत असताना, त्यांचं घर या सगळ्या गोष्टींवर चालत असताना, पर्यटनाशिवाय यांच्याकडे उत्पन्नाचा दुसरा कुठलाही मार्ग नसताना हे लोक वर तोंड देखलं हिंदू पर्यटकांशी गोड गोड बोलतात, पण यांच्या मनात कपट असतं.
इथं हनीमूनला येणाऱ्या कित्येक कपल्सना या हरामखोरांचा वाईट अनुभव आलेला आहे. आता या गोष्टी सहसा बाहेर येत नव्हत्या किंवा येत नाहीत, लाजेकाजेस्तव लोक सांगत नाहीत. पण यांच्या पोटावर मारा म्हणजे वठणीवर येतील हे हे लक्षात आल्यानंतर भारतीयांनी पहलगाम टूरवरच बहिष्कार घातला. जम्मू काश्मीर टूरच नको आम्हाला. यात देशभक्ती किती होती माहीत नाही, पण जिथं पर्यटकांवर गोळ्या झाडल्या जातात हे दिसत असताना कोण कशाला तिकडं मरायला जाईल, नाही का? प्रत्येकाला आपली जान प्यारी असतेच की. पण या भीतीपोटी असंख्य टुरिस्ट कंपन्यांनी आपल्या काश्मीर टूर्स कॅन्सल केल्या. शेकडो फ्लाईट्स कॅन्सल झाल्या. करोडोंचं नुकसान त्या एका घटनेनं होतंय लक्षात आल्यानं मग काही मार्केटिंग स्ट्रॅटेजीज सुरू झाल्या. काही बाजार बुणगे, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स हे तिकडे काश्मीरात जाऊन पहलगामच्या मार्केटमधल्या कांड्यांच्या देशभक्तीचं गुणगान करत होते. त्यांचा धंदा कसा बुडतोय हे दाखवत होते. अशात आपल्याकडच्या एक ताई त्यात चमकून गेल्या, ज्यांचं नाव होतं पूजा मोरे जाधव. याआधी पुण्यात या ताई आखाड रविवार निमित्त पाच हजार किलो चिकन वाटून प्रसिद्ध झाल्या होत्या. आखाडात लोकांच्या नळीचं वराड करण्यासाठी चिकन फुकाट वाटणं ही आमच्या मावळ प्रांतातली किंवा पुण्यातल्या भागातली एक प्रकारची समाजसेवाच असते. तर या पूजाताई समाजसेवेसाठी जन्माला आल्यासारख्या सातत्यानं समाजसेवेची संधी शोधत होत्या. कधी शरद पवारांच्या एन सी पीसाठी त्या मेहनत घ्यायच्या, तर कधी थेट राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेत राहुल गांधींसोबत चालायच्या, कधी ब्रिगेड तर कधी स्वराज्य पक्षात. त्यांची धडपड अखंड सुरू असायची. त्यात या ताईंनी आपल्या मित्रासह जोडीदारासह विवाह केला, धनंजय भाऊ जाधव. हे दोघेही रील्स आणि शॉर्ट्सच्या माध्यमातून महाराष्ट्राला परिचित होते. आता यांचे शॉर्ट्स रील्स काय कुठल्या उद्देशाने यायचे, काय असायचा आशय त्यांचा, ते सगळ्या जगाला माहिती आहे. पण यांच्या लग्नाला कोण कोण उपस्थित होतं ते पण बघा. ताई बोलायच्या भाजपच्या विरोधात, बाजू मांडायच्या काँग्रेसची, एन सी पीची, पण त्यांची लोकप्रियता मात्र भारतीय जनता पक्षात जबरदस्त होती. थेट देवाभाऊंनी या जोडप्याला शुभेच्छा दिल्या होत्या. मग एवढं सगळं असताना म्हणजे हिंदुत्ववादाविरोधात किंवा हिंदू विरोधात बोलून वागून काँग्रेस एन सी पीशी ब्रिगेडशी संबंध ठेवून त्या नामानिराळा होत्या, पण पहलगामला स्वतःचा हनीमून साजरा करायला गेल्या होत्या तेव्हाच तो हल्ला झाला तिकडे आणि यांनी आपली सेक्युलर वाणी तिकडे नॅशनल चॅनल्सवर सादर केली. ऐका.
मैसेज भी जाना चाहिए कि जो लोग बोले कि उन्होंने पूछा पहले कि आप हिंदू हो क्या, अगर हिंदू हो तो उन्होंने मारा और मुस्लिम को नहीं मारा. ये इंडिया में मैसेज जा रहा है. ऐसा नहीं है, मैं सुबह से कश्मीर में घूम रही हूँ, मैं एक हिंदू हूँ, लेकिन मुस्लिम भाई हमारे कंधों से कंधे मिला के हमारे साथ खड़े हैं और उनको ना हिंदू से खतरा हो रहा है ना हमारे हम लोगों को मुस्लिम से खतरा हो रहा है. ये सब उन लोगों को करना है और हमको भारतीय होने के नाते ये सब उनका जो इच्छा है कि यहाँ पे कश्मीर में लोग नहीं आना चाहिए, वो बताना चाहिए कि हर कश्मीरी, वो हिंदू हो या मुस्लिम हो, वो पर्यटकों के साथ है. हमारे ड्राइवर है, हमारे ड्राइवर यहाँ पे है, हमारे ड्राइवर यहाँ पे. जब ये हो गया तो हम डर गए क्योंकि घर से फोन आने लगे. यहाँ पे तो हमारा फोन भी नहीं लगता, यहाँ पे अलग सिम कार्ड लेना पड़ता है पोस्ट पर, तो घर वाले पैनिक हो रहे थे. तो भाई ने हमें बोला कि एक बार हम हमारी जान दे देंगे लेकिन आपके जान को कुछ खतरा नहीं होने देंगे. ये भाईचारा है, ये इंडिया का भारत का भाईचारा आबाद रहना चाहिए.
भारत अखंड रहना चाहिए, ऐसा हमें लगता है.
ही ताई स्वतःचा हनीमून साजरा करायला जाते पहलगामला. सुदैवानं तिकडं हिला कोणी धर्म विचारून कुठली आगळीक वगैरे करत नाही हिच्यासोबत. पण त्या स्पॉटवर एका नेव्ही कमांडरच्या नववधूच्या हातातला लाल चुडा खळखळा तुटला, जेव्हा तिच्या डोळ्यांदेखत तिच्या नवऱ्याला तो हिंदू आहे म्हणून त्याच्या डोक्यात गोळी घालून संपवलं गेलं. त्या नववधूचा आक्रोश हिंदुस्थानानं ऐकला, अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ऐकला. त्या भारत की बेटीच्या कपाळावरचा जो सिंदूर नजरेसमोर ठेवून ऑपरेशन सिंदूर पार पाडलं. मग त्यांनी पहलगामचा वचपा काढला, बदला घेतला. पण त्या बिचाऱ्या नववधूची जी मांग कायमची सुनी झाली ती झालीच. तिनं तिचा नवरा गमावला. लग्न करून नव्या आयुष्याची स्वप्न पाहत असताना, हनीमूनला आलेली असताना ते स्वप्न तिथंच अर्ध्यात भंगलं. हे कटू सत्य समजून न घेता पहलगाम मार्केटमधल्या लांड्यांचा धंदा बसला म्हणून गळा काढणाऱ्या आणि इथं असं काहीही घडलं नाही, सगळे मुसलमान आमच्यासोबत आहेत, आम्हाला चांगली वागणूक देत आहेत असं बिनदिक्कतपणे सांगणाऱ्या या सेक्युलर ताईनं अशी अचानक काय पलटी मारली, असं काय पुण्य कमवलं की तिला पुण्यातून भाजपचं तिकीट मिळालं. अर्थात यामागे नक्कीच कुणाचा तरी स्वार्थ असणार, जो स्थानिक पातळीवरच्या राजकारणाशी संबंधित असणार. पण या तिकिटामुळं भारतीय जनता पक्षावर महाराष्ट्रभरातून टीका झाली. एरवी चाळीस पैसेवाले ट्रोलर्स म्हणून ज्यांना हिणवलं जातं ना, त्या सगळ्यांना, कीबोर्ड बडव्यांना एक जोरदार काम मिळालं. जो तुफानी विरोध या लोकांनी सोशल मीडियावर या गोष्टीचा केला, त्या विरोधापुढं पक्षाच्या शीर्षस्थ नेत्यांनाही झुकावं लागलं आणि या पूजा जाधव ताईची उमेदवारी मागे घ्यायला लावली. एका बाजूला हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या सातत्यपूर्ण कामांवर दुर्लक्ष करत अशा सोशल मीडिया मार्केटवाल्यांना पक्षात घेत, त्यांना तिकीट देत आणि हे सगळी जी काही सरबराई सुरू असते हे कोण नेमकं घडवून आणतं हा संशोधनाचा विषय असला तरी या ताईंचे फोटो जे मोठमोठ्या नेत्यांसोबत आहेत ते कोणासोबत आहेत हे दुर्लक्षून चालणार नाही. पण अशा चुका ठळकपणे दाखवून त्यावर ट्रोल्सचा भडीमार करत पक्षाला जागं करण्याचं काम मागच्या दोन दिवसात भाजपच्या I T सेलला मदतगार ठरणाऱ्या असंख्य सोशल मीडिया वीरांनी केलेलं आहे. छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी ही घोडचूक आपापल्या अकाउंटवरून सामान्य जनतेपर्यंत पोहोचवली. त्यामुळेच जनभावनेचा उद्रेक वरिष्ठांपर्यंत पोहोचला. अगदी पी एम ओपर्यंत हा विषय गेल्याचं काही लोक सांगतात आणि त्यामुळेच ही उमेदवारी तातडीनं मागे घेतली गेली. आणि ही उमेदवारी मागे घेतल्यानंतर काय जी रडारड, गळ्यात गळे घालून जे काही भोकांड पसरणं वगैरे चाललं होतं, असं वाटतं तर कोणतरी गेलं की काय घरात,
शिवानी म्हणतो नको करू.
पाहिलं असेल तुम्ही. असो, तर फेसबुक, ट्विटर आणि इतर माध्यमांवर रोज आभाळाला लाथा हाणणाऱ्यांनी मागच्या दोन दिवसात केलेलं एक चांगलं काम म्हणता येईल. मित्रो, अशा चुका घडत असतात राजकारणात, कधी कळत नकळत तर कधी जाणीवपूर्वक. पण त्याच पक्षानं सोशल मीडियावर आपली बाजू ताकदीनं लावून धरणाऱ्या आपल्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनाही यावेळी निवडणूक लढवण्याची संधी दिलेली आहे, हे विसरता कामा नये. आमच्या वसई विरारमधल्या युगा वर्तकचं उदाहरण आपल्यासमोर आहे.
या काही सकारात्मक बाबी समजून घेतल्या तर कडू आणि गोड याचा योग्य समतोल साधला जाईल, समन्वय साधला जाईल, आपल्या व्यक्त होण्याला एक बॅलन्स टेस्ट येईल, याचंही भान राखायला हवं. तर मित्रो, या सगळ्या प्रकारावर तुमचं मत काय हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakardigi nine. धन्यवाद, नमस्कार.